आपण आता लाल किल्ल्याची कहाणी ऐकणार आहोत. लाल किल्ला हा मुघल बादशाह खुर्रम उपाख्य शाहजहान यांनी निर्माण केलेला आहे. सोळाशे अडतीस साली ह्या किल्ल्याची निर्मिती प्रक्रिया चालू झाली. ह्याआधी राजधानी ही आग्र्याकडं होती. ती दिल्लीत आणण्यासाठी म्हणून शहाजहाननी हा किल्ला बांधायला सुरुवात केली. स्वतः देखरेख करून त्यांनी हा किल्ला बांधून घेतला. सुमारे दहा वर्ष या किल्ल्याची निर्मिती चालू होती. दहा वर्षांनी हा किल्ला तयार झाला आणि सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये इथे राजधानी वसली. अर्थात या किल्ल्याचं दुर्दैव हे होतं की शाहजहान इथं काही काळच राज्य करू शकला. यानंतर प्रत्यक्ष मुलाच्या कैदेमध्ये तो पडला आणि त्यानंतर औरंगजेब स्वतः परत दिल्लीला राजधानी म्हणून कधी आला नाही. औरंगजेबानी हे जे लाहोरी गेट आणि दिल्ली गेट अशी दोन दरवाजे इथं आहेत, यांच्यासमोर काही बांधकाम करून ठेवलेलं आहे. त्यामुळं किल्ल्यात प्रवेश हा सहज होत नाही. अर्थात औरंगजेब यानंतर महाराष्ट्रात राहिला. मराठ्यांशी युद्ध करता करता शेवटी त्याचा अंत महाराष्ट्रातच झाला. जवळजवळ तीस वर्षांनी या किल्ल्याला परत राजधानीचं स्वरूप त्यानंतर आलं. अर्थातच फरुख सियरनी मुघल बादशाचा खून केला आणि स्वतःच्या हातात सत्ता घेतली. अर्थात फरुख सियरनंतर इराणचा सम्राट नादिर शहा इथे आला. नादिर शहानी ह्या किल्ल्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात लूट केली. इथले जड जवाहीर आणि अन्य बऱ्याचशा गोष्टी त्यांनी लुटून इराणमध्ये नेल्या. सुमारे तीन महिने त्याचा मुक्काम दिल्लीच्या परिसरात होता. नादिर शहा इथून गेल्यानंतर अहमद शाह अब्दाली हा त्याचा शिष्य, ज्यांनी उठाव करून अफगाणिस्तान घेतला होता, हा भारतावर आक्रमण करू लागला. आणि मग मुघल बादशांनी मराठ्यांचं स्वामित्व किंवा मराठ्यांना खरं सांगायचं तर दिल्लीचं संरक्षण करण्याची जबाबदारी दिली. त्याच्या बदल्यात पंजाबचा सुभा हा मराठ्यांना त्यांनी दिला होता. ह्यानंतर मराठ्यांनी येथे संरक्षण दिल्याची नोंद आहे. अर्थात पानिपतच्या तिसऱ्या लढाईच्या वेळेला पैसे कमी पडले म्हणून इथला चांदीचा पत्रा दिवाळी खासचा काढून विकून खर्च भागवण्याचा प्रयत्न झाल्याची नोंद आहे. अर्थात ह्यानंतर अहमद शाह अब्दाली इथे आला, त्यांनी किल्ला परत लुटला.
ह्यानंतर दहा वर्षांनी लाल किल्ल्यामध्ये मराठ्यांच्या साहाय्याने परत मुघल बादशहा राज्य करायला लागला. अर्थात अठराशे तीन साली जेव्हा इंग्रज मराठे दुसऱ्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला त्यावेळेला इंग्रजांना इथे चंचू प्रवेश करणं शक्य झालं. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळेला मुघल सम्राट बहादूर शाह जाफर हा या ठिकाणी आलेला आहे, परंतु किल्ल्याचा प्रतिकार करण्यासाठी फारसा वापर झालेला नाही आहे. नंतर इंग्रजांनी बहादूर शाह जाफरची ह्याच किल्ल्यात बसून चौकशी केली आणि शेवटी त्याला एक प्रकारे निर्वासिताचं जीवन कंठावं लागलं. त्याला रंगून म्हणजे त्यावेळेचा ब्रह्मदेश, आता म्यानमार म्हणतात, तिथं पाठवून दिलं. आणि यानंतर कंपनी सरकारने सुद्धा शक्य तेवढी लूट या किल्ल्याची परिसराची केलेली आहे. तर अशा रीतीने इथले जड जवाहीर बऱ्याचशा गोष्टी आजही तुम्हाला इंग्लंडमधल्या म्युझियममध्ये पाहायला मिळू शकतात. धन्यवाद.